महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने मोठी हानी झाली आहे. ते राज्याचे उमदे नेतृत्व होते. जे त्यांच्या मनात होते तेच ओठात होते. कोणाला राग आला तरी चालेल, त्याची पर्वा त्यांनी केली नाही. असे व्यक्तिमत्व आपल्यातून निघून जाणे हे धक्कादायक आहे. सामाजिकरित्या सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची भूमिका होती. सरकारमध्ये राहूनही सरकारच्या काही कार्यक्रमांना मी जाणार नाही अशीही त्यांची भूमिका आपण पाहिली आहे. अजित पवार यांना वंचित बहुजन आघाडी आणि संपूर्ण आंबेडकर परिवाराच्या वतीनं आदरांजली वाहतो. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
महाराष्ट्रातलं एक उमदं नेतृत्व असं म्हणता येईल, वादग्रस्त नेतृत्व असंही म्हणता येईल. <clears throat> जे मनात होतं ते ओटावरती होतं, त्याचं कोणाला राग लोभ आला तरी चालेल, पण मांडून मोकळं होऊन जायचं. असं असणारं व्यक्तिमत्व महाराष्ट्रातून अचानकपणे निघून जाणं हा धक्कादायक सगळ्यांनाच आहे. म्हणजे कोणाच्याही ध्यानीमनी नसेल की अजित पवार यांचा मृत्यू अशा रीतीने होईल किंवा ते उद्या नसणार. मला तर हा महाराष्ट्राला धक्का आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पक्षाच्या वतीने आणि माझ्या वतीने आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो.
पुरोगामी नेत्यांमध्ये जी नावं घेतली जातात त्यामध्ये एक अजित पवार यांचं नाव होतं, याकडे कसं पाहताय?
नाही, एक बरोबर होतं की त्यांनी सोशली सर्वांना घेऊन जाण्याची असणारी भूमिका त्यांनी ठेवली होती आणि त्या पद्धतीने ते वागत होते. त्याच्यामुळे असणारं सरकारमध्ये जरी होते तरी सरकारच्या काही कार्यक्रमांना मी याच्याशी सहमत नाही असं बोलण्याचं धाडससुद्धा त्यांचं होतं. म्हणून मी असे म्हटलं की त्यांचं जे मनात होतं ते ओटात होतं, आपल्याला कोण काय करेल काय नाही करेल याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती. त्याची त्यांनी कल्पना केलीच नाही आणि मांडत बसले. ते एक उमदा ते व्यक्तिमत्व मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये आज हरपलं आहे आपल्याकडून.
तुम्ही ट्विट करताना एक शेवटची रांग त्याच्यामध्ये एक ओळ टाकलेली की या सगळ्या अपघाताची चौकशी देखील व्हावी, कसं पाहताय?
पण असे की त्याची शेवटी असा अपघात आहे, तो अपघात कसा घडला याची चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा असे अपघात होणार नाही याची दक्षता घेता येते.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण गायकवाड.